राम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 20 ऑक्टोबर. आजचे बोधवचन: जे जे काही माझे ते ते जाणावे रामाचे, राम त्यास सांभाळिता, काळजीस कारण उरले नाही आता. श्रीराम. श्री समर्थ म्हणतात, धन्य धन्य हा नरदेहो, येथील अपूर्वता पाहो, जो जो कीजे परमार्थ लाहो, तो तो पावे सिद्धी ते. परमार्थासाठी म्हणजे आत्मोद्धारासाठी नरदेह साधन आहे. पण मातीचे घर बांधावे आणि माझे घर माझे घर म्हणावे हा मूर्खपणा आहे, असे श्री समर्थ बजावतात. कारण ढेकणापासून तो पाहुण्यांपर्यंत असे ते बहुतांचे घर आहे. किडा, मुंगी, वाळवी, श्वापदे अशा सगळ्यांचे ते घर आहे. देहाचेही तसेच आहे. ऐसे शरीर बहुतांचे, मूर्ख म्हणे आमुचे. माझे माझे करिता ते शरीर काळाचे भक्ष्य होते, अंती त्याची माती होते. कबीर म्हणतो, चंदनाच्या खाटेवर झोपला, खाटेवर यम येऊन बसला, अश्रुधारा फुटली, चार जणांनी खाट उचलली, लाट धुराची उठली हो. कबीर म्हणे सगळ्या नात्यांची नाळच आता तुटली हो. किंवा रडती सगळे, चार जणांनी तिरडी खांदा घेता, कबीर म्हणे सोबतीला येती सुकी लाकडे आता. म्हणून शेवटचा दिवस गोड व्हावा असे वाटत असेल तर नरदेहाचिने योगे परमार्थ साधन केले पाहिजे. भगवंत म्हणतात, जो पुरुष अंतकाळी माझे स्मरण करतो तो माझ्या स्वरूपास येतो. पण आजन्म ईश्वर चिंतन नसेल तर अंतकाळी त्याचे स्मरण कसे होईल?
म्हणून तस्मात् सर्वेषु कालेषु मा अनुस्मर, माझे सर्व काळी स्मरण कर. म्हणजे नरदेहाचिने योगे तू मला येऊन मिळशील, तुझी जन्ममृत्यूच्या चक्रातून सुटका होईल. कारण यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम, म्हणजे भगवंत प्राप्तीनंतर पुनरावर्तन नाही, भक्त भगवंत एकरूप होतात. यासाठी अहंभाव किंवा देहभाव गेला पाहिजे. शिवम भूत्वा शिवम यजेत, म्हणजे जीवभाव ठेवून शिवाशी ऐक्य होणार नाही. देहभाव कायम ठेवणाऱ्या किंवा वाढवणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्यांचा मनाने त्याग करावा किंवा प्रत्येक गोष्टीत ईश्वरच पाहावा, असे दोन मार्ग आहेत. जे जे दिसते ते ते नाही, नेती नेती म्हणत प्रत्येक गोष्टीचा निरास करायचा. शेवटी देहही नाही, मन, बुद्धी, चित्त, अहंकारही नाही. या सगळ्या स्थूल दृश्याचा निरास झाल्यावर जे उरते ते भगवत रूप होय. अंतरात व चराचरात भगवंताचा प्रत्यय येणे हा झाला ज्ञानमार्ग. तर जे जे देखिजे भूत ते ते जाणीजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. म्हणजे चराचर सृष्टीत फक्त चिद्विलासच आहे. संपूर्ण विश्व परमात्म स्वरूपाचेच ऐश्वर आहे, असे प्रत्ययाला येणे म्हणजे भक्तिमार्ग होय. त्या चराचरात देहही आलाच, त्याच्या आत बाहेर चैतन्यच आहे असे अनुभवणे म्हणजे आत्मसाक्षात्कार. ज्ञानयोगात व्यतिरेकाने आणि भक्तियोगात अन्वयाने देहभाव जातो. श्री महाराजांनी हा भक्तियोग सांगितला आहे. जे जे काही माझे ते ते जाणावे रामाचे, असे मानल्यावर आपोआपच काळजी कमी होईल. काळजीने देहभाव कायम राहतो. देहाची, संसाराची सतत काळजी असते, कारण माझे माझे मानण्याची वृत्ती होय. मृत्यूपूर्वी हे माझेपण सुटले पाहिजे. कबीर म्हणतो, जीव असे तो समजून घेई, जीव असे तो मुक्ती खरी, मेल्यावरती कसा तुटावा, कर्म फास जर अजून तरी.
मरणानंतर होईल मीलन, खोटी आशा ही न बरी, इथे भेट जर तिथे भेट तर, अथवा यमपूर वासवरी. म्हणून देहासकट सर्व रामाचे मानावे आणि त्याच्या अनुसंधानात काळजीचे न करता राहावे. जीवनाचे सार्थक करावे. जिथे माझे माझे आहे तिथे तुझे तुझे ठेवल्याने देवभावाचे चिंतन होईल, देहभाव क्षीण होईल. संत दादू पिंजारी कापूस पिंजता पिंजता धनुकलीचा जो तुई तुई असा आवाज होई तो तू ही तू ही असा ऐकत असे आणि आत्मचिंतन साधत असे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.